झोप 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 झोप, गाई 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 गाईचं गाई, झोप झोप झोप.
एवढ्या जोरानं थपटतो त्याले, झोपून देतो का उठवतो का मारतो त्याले? जराशी आरामानं प्रेमानं झोपवणं लेकराले, प्रेमानं झोपव तेव्हा ते लेकरू झोपवन.
तुम्ही थांबा ना वा, तुम्हाला नाही समजत ते माय कामोय लेकराला झोपवायचं ते मी बरोबर करतो. मी तर प्रेमानं ऐकते का तो त्याला जोरानं थपटा लागते तेव्हा तो झोपते. हा हर कामामध्ये टांग उडवता, हर तुम्ही ते बाहेरचं पाच जा ना, तुम्ही घरातलं काय माया माया कामामध्ये काय तुम्ही इंटरफेअर करता? हं?
अरे बुवा ललिता, तू एवढ्या जोरानं त्याले थापून राहिली, हा एवढ्या जोरानं तू त्याले थापून राहिली तर झोपन काय ते लेकरू? हं? झोपन काय? तुले मी एवढ्या जोरानं मारलो तर तू झोपशील काय? हं? तू त्याले ठोकून नाही राहिली, तू त्याले मारून राहिली. हं?
तर तसंच झोपवा लागते त्याला तेव्हा तर तो झोपते. आणि तुम्ही तुमचं काय, तुम्ही इकडे या बरं, तुम्हाला एक गोष्ट म्हणायची आहे तुम्हाला, या बरं बसा बरं इथं.
काय म्हणतो?
दिवाळीला जेव्हा दिवाळीची खरेदी करायला गेलतो आपण तेव्हा मी काय म्हटलं होतं, मी काय घेईन म्हण घेणार म्हणत होती, तुम्ही म्हणे आताच नको घेऊ मग घेजो. हं?
काय काही तर नाही ना, सर तर घेतलं होतं ना दिवाळीले, काही तर बाकी राहिलं नाही. हं?
नाही नाही, झाडं झाड म्हटलं, गुलाबाचं झाड, मोगऱ्याचं झाड, जास्वंदाचं झाड, ते सदाफुली, जाईजुई हे म्हणलं, हे रोपं पाहिजे होते मला, घेईन म्हणलं होतं, मी गेलोही होतो आपण, पण तुम्ही काय म्हणे आता नेऊ कसं, राहू दे म्हणे, आता नाही घेऊ म्हणे. हं? घेतलंच तर नाही होतं, घेता घेता सोडलं ना, घेता घेता सोडलं, घेतलं नव्हतं.
हम्म काय करतो ललिता ते झाडं जुडं राहते तरी काय आपल्याला होते तरी काय? हं? घेऊन येऊ मायगाचे आणू, महाग भेटते आणू ना, आणल्यावर घरी वाढून जातील. हा तू तू ठेवशील का एवढं? अं, तू काळजी घेशील का त्याची? हा तीन डाव पाणी टाकणं, खात टाका लागते, खुरपी करायला लागते, हा पाहत राहावं लागते, तू करशील काय? होईन का तू आणू?
होते म्हणतो ना मान होते, मला आवडते फुलाचे झाड, आवडते मला, मला पाहिजे. चला बरं आज आता, चला बरं आज नर्सरीत जाऊ मस्त फुलायचे आणि घेऊन येऊ बरं मस्त मस्त चांगले चांगले. हम्म
कायले तरी आराम भेटते तर करणं, आराम करणं कायले तू सुखातले दुखात टाकायला पाहिजे. हा ललिता, तर कामं करून मस्त आराम करायचा, तर त्या झाडाच्या मागं लागशील काय? राहू दे राहू दे, त्यानं नाही होणार ते, राहू दे, ते आपलं नाही होय ते.
होते होते मान होते, मला पाहिजे. चला चला आणू, चला बरं, मला पाहिजे, मला आवडते फुलाचे झाड, मस्त गुलाब येईन, मस्त जास्वंद देवाले वाहिले होते पूजेच्या वेळेस. चला चला बरं, मला पाहिजे, मला घेऊन द्या, चला. मग नाही जगवलं मी त्याला तर मग पाहिजे, मग डबल नाही घेऊन मी, पण एक वेळा एक वेळा माझी इच्छा आहे, ती इच्छा पुरी होऊ द्या.
बरं बुवा ठीक आहे, जाऊ संध्याकाळी घेऊन येऊ.
नाही संध्याकाळी नाही, संध्याकाळी मग म्हणून दुकानावर ग्राहक आहे, आता नाही जाऊ, तर आता दुपारीच चला, दुपारीच चला, तर तुमचं दुकान बी बंद आहे, आता ह्या बी झोपते, याला झोपून देतो, चला आपण दोघं घेऊन येऊ.
हम्म चाल मग आता तुला नाही नेईन तर तुझे थोबडं फुलून जाईल, हम्म फुगून जाशील मोठी सारखी. तर चल झोपव त्याले, चल घेऊन येऊ, काय काय लागते ते घेऊन घेतो चल.
अं, बिंदुताई मी कनी जराशी बाहेर चालली आणि धैर्य कनी झोपला आहे खोलीत, थोडस लक्ष द्या ना काय उठला की तर. हो ठीक आहे ना, देईन लक्ष. दुपारी कुठं बाहेर चालली व ललिता? हा मदन कुठं कुठं चालले? हा दुपारीची पारी आता आराम करा ना मदन, आता दुकान बंद केलं तर आता दोन घंटे आराम कर ना. आता कुठं चालले दुपारी? हं?
आई थोडंसं काम आहे इले ललिता रे, ते चाल म्हणते तो बातच येतो, एक घंट्यात येतो वापस, मग एक घंटा आराम करा.
हं? थोडंसं काम आहे ललिताले बाहेर दुपारी, एवढ्या दुपारी काय कोणतं काम आहे, कुठं चालली? हा सांग मले, काही आफत आणशील नाही तर मग. हं? फालतूचे कामं करू नको ललिता, आता सांगतो तुले. आज शाईना सुद्या ना आराम कर. आत्या बाई काय तुम्हाला काय वाटतं मी काय चोरी करायला चालली काही कोणाला मारायला चालली का मी? आफत आणून का मी? नाही आत्या बाई काही नाही, मी हे झाड आणतो, झाड झाड आणण्यासाठी चाललो आम्ही. झाड कायचे झाड? गुलाबाचं, अजून मोगरा, जास्वंद, जाईजुई, सदाफुली हे सगळे फुलाचे झाड आणतो मी. लय माही दोन तीन महिन्यापासून माझी इच्छा आहे का आपल्या घरासमोर मस्त फुलाचे झाड लावू. तुळशी आहे फक्त, बाकी तर दुसरे कोणतेच नाही. किती मस्त दिसन, मस्त गुलाब येईन, किती मस्त दिसन. अजून मनी प्लांट, मनी प्लांट तर शुभ राहते म्हणते, घरात बी ठेवता येते ते सावलीमध्ये मस्त होते, तर ते आणून म्हणतो त्याच्यासाठी चालली. मग यायला टाइम नाही भेटत, मग यायचं दुकान खुलते मग मग ग्राहक राहते, म्हणून आता टाइम आहे, आता दुकान बंद आहे तर म्हणून आता चला म्हणतो घेऊन येऊ म्हणतो असं. हम्म आता फुलाचं भूत चढलं का तुले? करशील तर बस आणून ठेवून देशील बाहेर उन्हात तानात, मग वाढू देशील त्याले. हम्म पाणी टाका लागते, खात टाका लागते त्याले, टायमावर कटिंग करा लागते. करन ना आता बाई मी करतो ना, मी करन, मी पाणी टाकन, खात टाकन, कटिंग बी करन, सरच करन मी.
मी तसंच म्हटलो आई, तर तू यानं होईन काय म्हणून कायले तरी आणतो, पैसे वाया धाडतो होते म्हणते, चला म्हणते, ते जिद करून राहिली, ते जबरदस्ती करून राहिली ते, मन चाललो मग आता चाल म्हणलं घेऊन ये, तुझं मन आहे मन काढून घे.
हो जा घेऊन ये, मन आहे तर घे काढून मन, मग डबल मन नाही धावणार, नाही तर मग तेच ते करत राहशील. नाही आणलं नाही आणलं नाही, जा बाबा, घे काढून मन, जा घेऊन ये. पाहिजा मग हा बिंदू ते आता बाई धैर्य झोपला आहे तर ध्यान दे जा, ध्यान ठेव जा. हो हो ठेवतो ध्यान, जा तू घेऊन ये काय आणतो. कोणतं कोणतं घेऊ धैर्याचे बाबा, इथं तर लय सगळे आहे, जास्वंद बी आहे.
घे बुवा तुझ्या मतानं, तुला जे जे घेवायचे आहे ते ते घे, जेवढे घेवायचे आहे तेवढे घेतो आणि होईन तेवढे घे, घे तुझ्या मतानं, मला काही विचारू नको.
सांगा ना जरासं तुमच्या आवडीनं कोणतं घेऊ काय घेऊ. हे जास्वंदचं तर घेतोच म्हणा, अजून हे मस्त मस्त फुलं दिसून राहिले नाही इथं.
अं, घेऊन घे मग जास्वंद घे, जास्त काय घेतं काही काही, जास्वंद घे आणि गुलाब घे आणि सदाफुलीचं घेऊन घे, मनी प्लांट घेऊन घे, जास्त काय घेतं
हो पहिले यायची काळजी घेतो आणि मग पावसाळा लागन तेव्हा हे दुसरं घेईन नाही काय.
त्याच्यापेक्षा कायले आता घेतो. हा ललिता चाल वापस, पावसाळा लागल्यावरच घेतो सगळे, आता राहू दे आता चाल.
आता आलो तर घेऊ द्या ना. आता पावसाळा काय पावसाळा येते, मी पाणी टाकन ना, पाणी आपल्यापाशी आहे ना, मग पावसाळ्याची काय घेऊ द्या मला. आता आलो तर ते गुलाबाचे घेऊन घेतो, सदाफुली घेऊन घेतो, मनी प्लांट घेऊन घेतो आणि हे अं, जास्वंद घेऊन घेतो.
घे मग, घे पटकन.
हे जास्वंदाचं केवढ्याचं आहे भाऊ?
ऐंशी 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 रुपयाचा. कुंडी सहित काय? कुंडी सहित ऐंशी रुपयाचं? नाही, अं, कुंडी वेगळी घ्यावा लागेल तुम्हाला. कुंडी शंभर रुपयाची एक, जशी जेवढी मोठी असली, लहान असली शंभर रुपयाची, ऐंशी रुपयाची, पन्नास रुपयाची अशी कुंडीचे भाव आहे. तर हे जे झाड घ्या तुम्ही हे अं, जास्वंदचं, याला मोठी शंभर रुपयेवाली कुंडी लागेल.
ठीक आहे ठीक आहे, देऊन द्या हे जास्वंदचं कुंडीत टाकून द्या.
ठीक आहे, अजून काही?
आणि गुलाबाचे गुलाबाचे झाड नाही काय गुलाबाचे?
आहे ना, आहे सगळे आहे आपल्यापाशी, ते तिकडे आहे, चला.
अजय भाऊ, धे- धेरेचे बाबा.
हं? आता काय म्हणतो?
हे हे विंचवाचं झाड म्हणतो आम्ही, हे जायचं हे हे हेच हे पाहिजे मला, हेच तर पाहिजे होतं मला.
हम्म, घेऊन घे मग.
हे हे केवढंच आहे भाऊ हे हे जायजुईचं झाड?
हा, ते ते तीस रुपये, तीस रुपये.
कुंडी सहित ना?
हो हो हो, कुंडी सहित.
बरं मग भाऊ एक हे देऊन दे जा.
ठीक आहे.
हे हे पिवळ्या फुलाचं झाड हे केवढ्याचं आहे भाऊ हे?
अं, ते इथेच ऐंशी रुपये. हे जास्वंद असतं वय ललिता, तू घेतली ना जास्वंद तिकडे, हे इथं तेच झाड होय, एक एक डबल डबल घेतो काय?
तर हे पिवळं होय ना हो धेरेचे बाबा, हे पिवळं जास्वंद होय, ते गुलाबी होय, केवढं छान दिसून राहिलं पिवळं गुलाबी मस्त जवळ जवळ ठेवून तर फुलं येईन तर किती मस्त दिसन. हे एक घेतो पिवळं, एक गुलाबी, दोन्ही घेतो जास्वंद.
घे बुवा घे, तुझ्या मतानं घे.
आणि हे गुलाबाचं घेऊन घेतो आणि हे मोगऱ्याचं नाही?
हं, घेऊन घे बुवा, घेऊन घे.
तुमचं काऊन थोबडं फुललं आहे पण धेरेचे बाबा, घेऊन घे घेऊन घे, हे काऊन घेतो आणि ते काऊन घेतो. किती रुपयाचे होईन असे? पाचशेच्या सहाशेच्या वर नाही होणार आहे. मी काय लहान लहान रोपं तर घेऊन राहिली.
काय घे ना बुवा, उन्हीच्या यानं होय माझा मूड खराब झाला. घे ना, तुला जे घेवायचं आहे ते, अं, जे हजार दोन हजाराचं होईन तरी चालन, घे काढतोय म्हणून घेऊन घे, किती घेतात.
हे घेऊन घेतो एक सदाफुलीचं. आणि पांढरं नाही का भाऊ, पांढऱ्या फुलाची सदाफुली?
आहे आहे, ये इकडे इकडे ह्या साईड नाही पा.
हा बरं, हे एक देऊन देता.
झालं अजून? अं, बस बस भाऊ, करून टाका हिशोब.
आणि भाऊ ते सावलीतले झाड आहे काय जे सावलीत मनी प्लांट, मनी प्लांट नाही दिसलं. मनी प्लांट अजून असे खूप झाडं राहते ते सावलीत लावता येते ठेवाले.
आहे आहे, जा तिकडे समोर आहे. मनी प्लांट घे फक्त, बाकी दुसरं काय नाही घेतो. हं?
तेच तर मनी प्लांटच घेतो, बाकी मग पाहू, मग मग घेईन. आता मनी प्लांट घेतो फक्त.
घे चल.
हे दोन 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 कायले घेतली हे सगळे मनी प्लांट? एवढे मोठे तीन तीन कायले घेतले? आता कुठं ठेवशील हे तीन तीन मनी प्लांट? हं? एक घे म्हणून तुले तर.
ते इकडे नाही, इकडे नाही, बाहेर नाही ठेवा लागत ते, उन्हामध्ये जडते ते, वाढत नाही. ते अंदर ठेवा लागते सावलीत. ते मनी प्लांट सावलीसाठी घेतले. एक ते तिथंच राहीन तो, तिथच्या तिथं, तिथे सावली येते. आणि हे दोन आहे, दोन घरामध्ये अंदर लावा.
कायले तरी एवढे मोठे घेतले? हा आता चल, आता ठेव आता, चल उन्हामध्ये जास्त बसू नको आता, राहू दे, मग करतो संध्याकाळी.
नाही नाही थांबा, आता मी पाणी टाकून देतो यायले. ऊन किती तपून राहिली हा, उन्हामध्ये अजून सुकून नाही जातील काय? आता जा तुम्ही अंदर जा, आराम करा.
कर आता मग. हे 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 कुठं ठेवू? हे हे मनी प्लांट कुठं ठेवू हे?
ठेवा ना तिथं, तिथंच ठेवा ते, मी बरोबर लावतो मग घरामध्ये, मला जिथं जागा भेटन तिथं.
हे हे गुलाबाचं झाड हे मधातच राहीन का हे आता रस्त्यात? हं?
हा ते तिथंच राहीन ते, ऊनही लागते मस्त. आणि हे इकडून तर जागा आहे ना, इकडून जाता येते ना आपल्याला, हे इकडून जायचं.
हे बी मधातच झालं, हे मधातच ठेवशील का हे दोन गुलाबाचे झाड? हं? एकच घेते इथं.
अहो मंदात आहे काय ते? काहून तुम्ही घन घन करून राहिले? मधात आहे काय ते? इकडून नाही जाता येत काय? तर केवढे चांगले दिसून राहिले असे घरासमोर झाडं किती मस्त दिसून राहिले, आणि तुमचं घन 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 सुरू आहे, इथंच ठेवशील का तिथंच ठेवशील काय? बरोबर आहे ते, बरोबर आहे. हे इकडून जावाचं असं तर आहे नाही का जागा नाही म्हणून त्याच्या वरतून कुदून जावं लागन. हे इकडून साईडनं नाही जाता येत काय कोणाला बी?
ठेव बा, कर काही बी तुझ्या मतानं. हे इथंच राहीन का हे? आणि हे मनी प्लांट हे इथंच राहीन का आता रस्त्यात? अंधारा कुंधारात कोणी आलं तर पडा ठोकर लागून. हं?
हा ते मनी प्लांट ते त्याच्यावर राहील, त्याच्यावर चालतेत का कोणी? हे किती दिवसाचं तिथंच तर आहे, त्याच्यावर तर बरोबर आहे ते मनी प्लांट. आणि ते आहे ते घरात लावून, हे बी घरात लावून. आणि लाईट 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 राहते ना, काय रे ठोकर लागून पडत, लाईट नाही राहत काय? अंधार भूक राहते काय? गोष्ट करून राहिले तर नुसता घनघनच करते बाई माणूस कोणत्याही गोष्टी पण होती. म्या चांगलं केलं नाही या माणसाला पसंतच नाही, म्या काही चांगलं केलं तर जळते मला, जळते मला जड कुकडा वानाचा. आता हे कुंडीत ठेवा लागेल, आता सध्या तर राहू देतो याच्यातच, मग कोणती बी कुंडी करून त्याच्यामध्ये याला ठेवा लागेल, नाही तर याच्यामध्ये पाणी थांबणार नाही तर हे सुकून जाईल. कुंडीत ठेवा लागेल याला मस्त.
अरे हे काय हो इथं मधात लावलं? समोता समोता सुनबाई,
ए काय होय, काय म्हणता, काय झालं?
हे काय होय म्हणतो हे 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 बेल वेल इथं कसे काय आले हे वेल घरात चाला त्या रस्त्यावर? हा माझ्या डोळ्यासमोर आले अचानक लागलं, माझ्या डोळ्यात बी घुसलं असतं आता. बरं झालं चष्मा लावून होतो, नाही तर आता फुटलेच ते माझे डोळे आता. हे कोणा लावून ठेवलं हे मधातच? हं?
हे कोण लावले कडे हे? माहित नाही मला. म्या लावले, म्या लावले. आता बाई मामाजी ते वेलन, जंगली वेलन नाही होय ते, ते काय म्हणते आपलं पैशाचं झाड होय ते, पैशाचं झाड म्हणते त्याला. हे झाड लावलं ना कनी पैसे येते घरामध्ये, म्हणून मी ना लावले. आ काही पैसे येते? काहीतरी बोलतो का बोलत इथं? अमाय आता बाई हे झाड काऊन पाडलं तुम्ही? किती महागाचं आलं?
रस्त्यात ठेवशील तर पडत नाही, माई लात लागली त्याले, पडलं ते. मला काय माहित तिथं झाड आहे म्हणून. याईनं आवाज दिला तर मी दचकन आली, लागली लात. बरं झालं त्याच्या बरोबर मी नाही पडली, नाही तर मायाही तुटला असता पाय. हम्म त्याचा डोळा फुटला असता आणि म्हणतो पैसा येते. हा त्याचा डोळा फुटला असता आणि माय पाय तुटला असता तर पैसा आला असता का गेला असता? हा लक्ष ठेवायचं ना मग आता बाई मामाजी, लक्ष ठेवायचं. असं कसं त्या झाडेवरच जावं लागते काय? तुम्ही काय दिसत नाही का झाडावरच गेले डायरेक्ट?
पण सुनबाई आता काय माहित बाई इथं लावलं आहे हे वेल म्हणून, तर रोजचा आपलं दचकन येणं ना दचकन जाणं आहे, तसंच मी रोजच्या वाणी दचकन आलो. हा दचकन ते डोळ्यासमोर आलो माया.
आणि मी बी दचकन आली, याईनं आवाज दिला तर ते माया पायासमोर आलं, ते ठोकर लागली मला त्याची, ते पडलं ते. बरं झालं म्या म्या स्वतःचा तोल सांभाळला म्हणून मी वाचली. काय गरज होती तुले हा ललिता, काय गरज होती तुले हे घरामध्ये लावायची? बाहेर लाव ना तू, हा बाहेर लाव तू, घरामध्ये लावायची काय गरज तुले? आता बाई पण हे घरातच लावा लागते, हे हे उन्हामध्ये जळून जाते, हे बाहेर नाही लावा लागत. हे घरातल्यासाठी हाय, हे शुभ मानलं जाते म्हणते तो नर्सरीवाला सांगे, हे शुभ मानलं जाते म्हणे. आणि याला कधी सावलीतच ठेवा लागते म्हणे, सावलीत बी वाढते म्हणे. घर पा किती सुंदर नाही दिसून राहिलं काय मामाजी? झाड लावणं काय वाईट आहे काय? तुम्ही सांगा, झाड लावणं वाईट आहे?
नाही सुनबाई, झाडं लावणं वाईट नाही, झाडं लावणं तर एक चांगली गोष्ट आहे. शुद्ध वातावरण होते, चांगलं शुद्ध ऑक्सिजन भेटते झाडाईनं. जेवढे आपण झाडं लावू शकतो ना तेवढे झाडं लावले पाहिजे, पण असे मंधात लावणं गलत आहे सुनबाई. समजलं तुम्हाला? तुम्ही मंधातच असं लावून ठेवलं, थोडंसं वर्त करते हे जे हे हे लावलं तुम्ही झाड, हे जे माझ्या डोळ्यासमोर आलं हे थोडंसं वर्त करते, तर माझ्या डोळ्यासमोर नाही आलं असतं, आपल्या डोक्याला दिसलं नाही पाहिजे असं वर्त करा, नाही तर साईडनं ठेवा. असं मधातच ठेवणं काय बरोबर वाटते का सुनबाई तुम्हाला?
हे इमानदातच ठेवली. हे बरोबर आहे आता बाई, पण इथून आपल्याला पाहून चाला लागन मग. आता एक वेळा आपल्याला सवय पडली इथं आहे बा, तर माहित आता माहित नव्हतं तुम्हाला म्हणून आता माहित पडलं नाही इथं आहे म्हणून. ललिता आपल्या घरी लेकरं आहे, परी येईन, तिनं धरून ओढलं, धैर्यानं धरून ओढलं तर नाही त्याच्या उरावर पडन काय ते. हा
सुनबाई बरोबर आहे तुमच्या सासूचं, लेकराबाराचं आपलं घर आहे, असं खाली ठेवणं बरोबर नाही. तुम्ही हे वर्त ठेवा कुठं, आणि हे जे वेल आहे हे थोडंसं वर्त करा, ठेवा झाडं ठेवा, चांगली गोष्ट आहे, पण असे कोणाला हानी नाही पोहोचली पाहिजे. हं? याचं लक्ष ठेवा, याची काळजी घ्या फक्त.
ठीक आहे मामाजी, ठीक आहे. मी याले उचलतो आणि वरतं ठेवतो आणि त्या वेलाले थोडंसं वरतं करतो.
हम्म बरोबर. आणि बाहेर जे तुम्ही झाडं लावले ते एक मंदात ते थोडंसं साईड न करा, म्हणजे आपण कधी दचकन आलो तर आपल्याला नडलं, आपल्याला अडलं नाही पाहिजे आपल्याला पाय त्याच्यानं, बिचारा त्या झाडाला हानी ना आपल्याला हानी. हम्म
बरं बरं मामाजी ठीक आहे, मी ठेवतो, बरोबर ठेवतो, मी बरोबर ऍडजस्टमेंट करतो मी आता त्या झाडाची.
हम्म आता केलं वाटतं साईडनं झाडं. बाबा बोलले तर बाबाचं ऐकलं, माय तर ऐकतच नाही माझी बायको. आता केले मस्त साईडनं. हा आता जमले बुवा मस्त साईडनं, कोणाला त्रासही नाही.
मग मी करणारच होती, तुम्ही आपले पहिलेच घाई करता, मी करणारच होती साईडनं. मी म्हणलं संध्याकाळी बरोबर करतो म्हटलं, बरोबर करतो मी. आणि मामाजी म्हणे साईडनं करा म्हणे सोनबाई, केलं बा मग, केलं मी ऍडजस्ट बरोबर झाड.
आणि हे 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 काय करून राहिली तू हे? कायले त्याच्यातून काढतं त्या झाडाले? हा ते वाढून राहिले ते झाड आता वाढते वाढते झाड आता ते. कायले तरी फालतूची शायनेपणा करून राहिली तू ललिता, राहू दे ना त्याच्यातले त्याच्यात.
माय झाड मी काही बी करन. तू मग तुम्ही काऊन बोलून राहिले? मी याच्यातून काढून याच्यात लावून राहिली. हो कुंडीमध्ये लावतो तो चांगलं जगन ते याच्यामध्येच राहील, पण राहील का ते?
आता इथं कुठून आलं मायनं तू यो? हं? त्याच्यातलं त्याच्यात राहू दे जराशे दोन चार दिवस तर त्याच्यात राहू देते, आठ आठ दिवस तर राहू देते त्याच्यात, आणि मग कर- मग लागन तर करते. आता आता नाही, आता वाढते ते झाड, आता वाढते आता ते झाड.
हा वाढू दे, तुम्ही तुमचं पाहा ना हो, तुम्ही तुम्ही बाहेरचं ते दुकान पाहा ना तुमचं तुम्ही. हे मा मी आणले ना झाड, मी आणले ना, मी ते मा- मी मी बरोबर पाहतो ते वाढते वाढते वाढू द्या, वाढन तर दुसरं घेऊन येईन. काय मोठं लाख रुपयाचं आहे काय करोडाचं आहे, महाग भेटते काय? तीस चाळीस रुपयाचं तर भेटते, घेऊन येईन मी दुसरं. पण होती वाढते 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 करून राहिले, पण तिथंच थोडी राहीन ते कुंडीमध्ये टाका लागते त्याला, समजते काय?
हो समजते मुले, सर्व समजते मुली. आता वाढते ते झाड आता त्याच्यात तर त्याच्यात केलं ना तू ना, वाढते आता ते झाड. कायले तरी याच्यात नाही याच्यात नाही हे हे खात खात काऊन सांडून ठेवली हे सगळं?
सांडून नाही ठेवली, पुऱ्या झाडामध्ये खात टाकली. हो ते थोडंसं सांगतेच मग अजून. मग आता याच्यामध्ये हे दुसऱ्या कुंडीत टाकतो आणि याच्यात बी खात टाका, सांडवली नाही ते माय मी बरोबर करतो ते. तुम्ही तुमचं पाहणं हो, तुम्ही दु- तुमचं दुकान पाहणं ते. आता म- मी जबरदस्तीने म्हणलं आणि तुम्ही तर नाही म्हणत होते. मी म्हणलं मी बरोबर त्याची काळजी घेतो, तर तुम्ही मा म्हणतात बोल नको, म्या बोल नका, मी बरोबर पाहतो, मी माझ्या झाडं बरोबर पाहतो आणि बरोबर त्याची काळजी घेतो का. तुम्ही तुमचं पहा, दुकान पहा तुमचं.
कर जे करायचं आहे ते, चाललो मी माझ्या दुकानात.
जा ना तुम्ही दुकान जा, जा ना तर दुकानात जा ना. कोण म्हणते तुम्हाला इथं थांबा ना ज्ञान द्या म्हणून, समजत तर काही नाही, पण जास्तीत जास्त हुशारा करते, समजत तर काही नाही, पण ते दुकान बी टाकलं तर माहीत होते दुकान बी. हा ना तर फालतूच हा समजत तर काही नाही. हो हो, जास्तीच ज्ञान देते मला. मी आणलं जरा मी बरोबर काळजी घेतो ना. खाट टाकून राहिले ते पण थोडी राहीन ते, कोण ठेवा लागते त्याला.